आणखीन बाजार आणला? काय आणले?
थोडं चांगले दाली.
पण ह्यात काय आणले?
कपडे.
कपडे?
हा.
काय बोलते?
अरे खरं.
नमस्ते मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका vlogमध्ये. आणि आत्ता वाजले दहा आणि आत्ता मी vlog सुरू करत आहे. आंघोळ वगैरे माझी झाली आहे. त्याचबरोबर आता आमच्याकडे आहे भाग्यश्री प्लस
आणि चिंगी.
चिंगी. हां, हे आम्ही आहोत. आणि आता तेजश्री आंघोळ करते, रुक्मिणी आपला कॅमेरामॅन बनलेला आहे. आणि चला सुरू करू हा vlog. काय बाजार आणला का?
अयो.
दीपावली बाजार.
फटाके नाही आणले पप्पानं.
ती दहा पिशवी द्या बघ जरा.
दहा सर काय
दहा किलो मेवा बस की.
पाचच पाच.
दहा पिशव्या सर की
बस होते.
ए भाई, खोल
काय काय आणले?
न सांगता बांधायचं आई बाप
खोलून बघूया काय?
हा
हे
ही खोलून
मला
केलं
बघूया.
कुठं माहिती बघ.
काय आहे?
काय सगळे बाजूच आहे
ही बाजार आहे. फटाके आणले असं वाटलंय मला.
नाही नाही,
फटाकडे नाही आणले बाबांना.
फटाकडे इथं नसते त्या.
मग ही काय येते ती.
औषध औषध नाही तर असं खायला ते
वन सर ये टू
टू.
दहा
थ्री पवन काढायला बाय
मग काय लागले दहा ते.
फोर.
फोर
आज दीपावली बाजार आणला, एक पोत आणि इकडे एक.
धर परे यास धर
काय झालं
मला पाणी दिलं.
नीट धर की.
हा
गाय? तू काय करते?
दहा पिशवी आणली द्या.
अयो, ह्यात आहे की बाजार आहे गाव.
ए, असू दे, असू दे.
बाबू, काय आहे? खायचं आहे.
हे काय म्हणतात चिरमुऱ्या टाकायचं.
एक देवाचा आहे, काय काढून बाजूला.
हे शॅम्पू काढ.
देवाच आहे काय?
हम्म देवाचा का बसा. देवाचं काय म्हणते? ए, ही बेव आहे देवाचा.
एक सेकंड तुझं हे ना बाजारातली
सगळं बाजार आणलं की वा.
बरा.
काय ठेवायचं सगळं ठेवा आतमध्ये, ठेवा आतमध्ये, नंतर आणतो फटाकड्या.
तुझा बरं.
हम्म, थांब पहिलं मी येते बॉय पण या पर्यंत
पंधराच मुली दे तुमच्यावर.
मग काय हाडे मोहित
एक नंबर, एक नंबर.
खोटचे.
आम्ही लाल पेनांचे नाही का? दोन नंबर.
आमचा या पेन पळून ये या.
काय किती बाद आहे का तू?
जग
मन नाही खेळायला बाबा, अशी करते तू.
मग माझा देते ना या पेन.
ताईला पकडा, ताईला पकडा.
बस
हसवली ना.
गाय, तू रुसलेली तुला आणली का नाही? उठले ना, हसते बघ, गालात गालात हसते
चल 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 चल. आ.
गाय. ये गो गाय गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळ गेलं रडून, गाई आली पळून.
त्यात बाळाला दे देवटीत दे मे मे दे मला सुचते, दे मला सुचते, दुसते दे दुसते.
गाय उत्तर दे. मुद्दाम काय केलं?
मी दुसते.
अरे ऐक, ऐकून घे, ऐकू येतंय तुला. मग व्हिडिओ काढत होतो, व्हिडिओ काढू दिले नाही तू. आता मी
मी तूच त्याला भाव बोलते फक्त. दूध देना बाळाला, बाळाला दूध देना, गाई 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 देना ग दूध, गाई गाई देना ग दूध, गाई गाई देना.
जाऊ दे.
आणली ना मम्मीला आणली ना धनाधन फोडायची.
काय
त्या
माझ्या पळून जातोय मग भाऊ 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 करून
फटाक
पण
माझ्या.
ए बाया, येऊ या लक्षात ठेवा. फक्त स्वतःच्या पताच्या फोळ्याच्या, दुसऱ्यांच्या नाही.
दुसऱ्यांचे बोलतो मी स्वतःचे.
मन तू आता धोणार.
किती फटाकड्याची खुशी आहे.
काय तूच माझ्या घेतल्या ते त्या दिवशी.
ओय, तू गेल्या वर्षी ते गेल्या दिवशी गे- काय काढायला लागले उगं
बघ की भाऊ केले दिवशी आहे ना माझ्या फटाके घेतले.
ए चुप बस.
ए
गेल्या दिवशी ना, गेल्या वर्षी.
ए होय आता रे हाय.
गेल्या दिवशी रे.
ए ही कार ही बाळाचं निघलं मोडलं. नीट काढा, नीट काढा.
नाही मोय नाही ऑफ धये.
माझ्याकडं पडलं. हे जेवण कुठे उभा? एक वर्षापूर्वी जाता काढते वे.
बघ ना, मागच्याच वर्षी माजवायचं ते पप्पा, मागच्याच वर्षी बोलायचं पप्पा हिनं देते माया आणून द्या.
नाही पण बाळाला त्यावेळेस कळत नव्हतं, आता कळतंय म्हणा.
हा. आता कोणत्या माझ्या मध्ये आलं ना फटाके उडवायचे.
मग असं करू बसणार आहे का?
तुला एक आपण लावणार झालं.
बस
फक्त मम्मी पप्पाला भावला सोडून,
पण
हो का?
आईला सोडून,
ओ म्हणजे मलाच म्हणजे मलाच मलाच मलाच
समजायला धरून, फक्त मम्मी पप्पा भाव सोडून
हो का?
आणि गाय सोडून.
आणून दाखव मला.
ऐते आणू दे हो, असं पूर्ण यावायचं फुलभाज्या उईवायचं.
ठीक आहे का
एक दिवा उद्या तर एक दिवा आहे.
हे
हे लय भारी असते बरं दिवाळी, मला लय आवडते.
मला पण मॅडम म्हणते त्या सगळ्यांना दिवाळी आवडते ना.
नाही
मी म्हणलं हो, समजे म्हणली हो.
हो. इसके पे अच्छा अब मार खाएगी बेटा.
कुणी बोललं
काय झालं ग?
गाई
ए मी नाही काय द्या.
गाय तू चाललंय टेबल
आता तू तायता नाही ते
लेकिन पैर ही नहीं है, एक पैर
टेबल कुणी आणलं इकडं?
गाईनं
ही नहीं है.
बघा बरं, बघा बघा
बा खाली बघ.
बघ ना बाबा मारते तुझ्या बा. टेबल टेबल मोडला तू दिदीन दिलेला.
हिनच तायता ना ताई,
गाईनं आणला, गाईची चूक आहे.
पण हिनच तायता नाही ते.
पण हे कोणी काढलं काढलं कोणी ही
मी काढलंच नव्हतं.
ह्यो ही खा ग.
कसलं पॅकिंग बसलेलं भाव
अरे ते तुझी थांब येते म्हणजे शेतन थांबणार.
आऊ
काय झालं?
काय झालं पण तसे का तू सर की साईडला मग?
अरे पाटील बाई येते ती.
होय, हे आल्या शेळ्या आणि त्याचबरोबर रुक्मी पाली. आ हे गय रुक्मी. <laughs> आणखीन बाजार आणला? काय आणले?
थोडं चांगले डाळी,
पण ह्यात काय आणले?
कपडे.
कपडे?
हा अरे खरंच की आहेत ना.
काय बोलते? नाही, या आपली नाही वाटतं कपडे. मित्रांनो, आत्ता पाणी आणायला जात आहे मी आणि पप्पा. पप्पा बसलं गाडीवर.
आणि ती कुठे झाली?
जारवी तिकडे राहिलं, तिकडे ठेवून आलं पण बाबा. आणखीन पण काय तर राहिले, पप्पा घेत आहेत, बाबा पाणी घेत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला का आवडलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासनं दीपावली चालू होत आहे. हा उद्या सकाळी vlog येईल आणि आता मी व्हिडिओ एडिटिंग करतो आणि सकाळी उठल्यानंतर अपलोड करतो. तर भेटूया उद्याच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय. रुक्मिणी आमची स्वयंपाक करते आणि भाग्यश्री काय स्वयंपाक नाही करणार का?
नाही, पूजी नाही करणार, चूल पेटवणार नाही, चहा करणार, झाला का मग विषय संपला.
अगं मला वाटलं स्वयंपाक करणार आहे.
ना बाबा, त्या-
गुच्चा कसा घातलाय?
किती माया करते त्याची खरं.
त्याची मम्मी माया का करत नाही म्हणजे आपण.
त्याची माया कर मम्मी करत नाही म्हणून आपण करायची.
होम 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 भट स्वाहा.
माहिती आहे तिथंच आहे.
ए तुझे पण आज जाऊन बसतोय काय?
हा बसते.
दोघे दोन्ही पण. ही ही लय कडू माहिती, हिला पिऊ देत नाही हो.
मुक्का घेते अजून.